राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एकवीस दिवस झाल्यानंतर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त लागला. नागपूरमधील राजभवनात पार पडलेल्या सोहळ्यात एकोणचाळीस आमदारांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धक्कातंत्राचा वापर करत छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळले. मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने छगन भुजबळ हे नाराज झाले. भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचा उल्लेख केला. अजित पवार यांनी आपल्या राष्ट्रवादीच्या कोट्यातील मंत्र्यांच्या नावाबाबत धक्कातंत्राचा वापर केल्याचं दिसून आलं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील आणि छगन भुजबळ यांना मंत्र्यांच्या यादीतून वगळण्यात आलं. या दोन्ही नेत्यांपैकी दिलीप वळसे पाटील यांना वय आणि प्रकृतीच्या कारणास्तव मंत्रिपद मिळालं नसल्याचं म्हटलं जातंय. मात्र भुजबळ यांचा समावेश निश्चित मानला जात होता. भुजबळांना मंत्रिपद संधी न मिळाल्याने भुजबळ समर्थक नाराज होते. आता छगन भुजबळांना देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त करत मी नाराज असल्याचं म्हटलं. छगन भुजबळ यांनी विधिमंडळ सभागृहात आवारात पत्रकारांनी मंत्रिपद न मिळाल्याबाबत विचारले असता त्यांनी म्हटले की नव्यांना संधी देण्यासाठी मला डावलण्यात आलं. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर अंगावर घेतल्याचे बक्षीस मला मिळाले असल्याची खरं तर खंत छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला डावललं काय, फेकलं काय, काय फरक पडतो, असे भुजबळ यांनी म्हटलं. मंत्रिपद किती आले आणि किती गेले, पण छगन भुजबळ काही संपणार नाही, असे त्यांनी म्हटलं. महायुतीला विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाचे मोठ्या प्रमाणात मतदान झाले. छगन भुजबळ हे ओबीसी समाजातील मोठे नेते आहे. भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र भुजबळांना वगळण्यात आल्याने ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली. भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्याची मागणी विविध संघटनांनी केली. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांनी नाराजी व्यक्त केली आहे. भुजबळ फार्मवर भुजबळ समर्थक कार्यकर्त्यांनी बैठक घेतली, तर काहींनी राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी देखील केली.